दुपारची झोप ही अनेकांची प्रिय असते. त्यात जर बाहेर छान पाऊस पडत असेल, थंडीचे दिवस असतील तर जेवल्यानंतर डोळे आपसुकच मिटायला लागतात. पण अनेक जणांना दुपारी रोज झोपायची सवय असते. ती दुपारी रोज झोपण्याची जी सवय आहे ती खरंच किती गरजेची आहे, त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात आणि दुपारी झोपण्याचा परिणाम स्वरूप तुमचं वजन वाढतं का किंवा पोटाचा घेर वाढतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, ayurved या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. अनेक जणांना त्यांच्या रात्रीच्या झोपे इतकीच त्यांची दुपारची झोप देखील महत्त्वाची असते. त्यांना अगदी रोज झोपायची सवय असते आणि दुपारी जर झोपलं गेलं नाही तर त्यांना करमत नाही, त्यांचं पान हलत नाही. विशेषतः जे वयस्कर गृहस्थ आहेत किंवा गृहिणी आहेत त्यांना अगदी दुपारी रोज झोपायची त्यांना सवय लागून गेलेली असते. पण अशा वेळेला दुपारी झोपणं किती गरजेचं आहे किंवा त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये अगदी छान वर्णन आलेलं आहे. दुपारी झोपल्यामुळे त्याचा परिणाम स्वरूप तुमचा पोटाचा घेर वाढतो का, वजन वाढतो का किंवा त्यामुळे तुम्हाला पचनासंबंधी त्रास होऊ शकतो का, हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहेच. त्याचबरोबरीने जर तुम्हाला दुपारची झोप तुमची सुटत नसेल किंवा तुम्हाला झोपल्याशिवाय करमत नसेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. दुपारची झोप खरंच गरजेची आहे का? तर आयुर्वेदामध्ये काही व्यक्ती अशा सांगितलेल्या आहेत की त्यांनी दुपारी झोपलं तर हे त्यांच्यासाठी चालू शकतं. अशा व्यक्ती कोणत्या आहेत? तर अशा व्यक्ती की ज्यांचा जॉब असा आहे की ज्यांना सतत बोलावं लागतं किंवा त्यांना गायक आहेत किंवा टीचर आहेत, अशा व्यक्ती की ज्यांना सतत बोलणं हे त्यांच्यासाठी एक काम असतं, अशा व्यक्ती. त्याचबरोबर ज्यांचं काम असं आहे की ते अंगमेहनतीचं आहे, त्यांना कष्टाची कामे करावी लागतात, तुम्ही खूप प्रवास करून आला आहात, सतत प्रवास करत आहात किंवा खूप लांबच्या प्रवासाने तुम्हाला क्षीण आलेला आहे, तुम्हाला कुठल्याही आजाराच्या स्वरूप तुम्हाला खूप थकवा आलेला आहे किंवा खूप अशक्तपणा जाणवत आहे, तुम्हाला हिक्का, कास, श्वास किंवा अतिसार म्हणजेच तुम्हाला खोकल्याचा सतत त्रास होत आहे, दमाचा त्रास होत आहे, तुम्हाला लूज मोशन्स लागले आहेत, अजीर्ण झालेलं आहेत, तर अशा वेळेला त्याचबरोबरीने वृद्ध व्यक्ती, बालक किंवा स्त्री यांनी देखील दुपारी झोपलं तर त्यांच्यासाठी चालू शकतं. त्याचबरोबर अशा व्यक्ती की जे काही कारणामुळे त्यांचं रात्री जागरण झालेलं आहे किंवा अशा व्यक्ती की ज्यांना काहीतरी मानसिक आघात झालेला आहे, मग तो आघात काहीतरी दुःखद घटनेमुळे असेल, काहीतरी भीतीच्या स्वरूपामध्ये त्यांना आघात झालेला असू दे, किंवा ग्रीष्म ऋतूमध्ये सगळ्यांना झोपलं तर चालू शकतं दिवसा, कारण या ऋतूमध्ये रात्र ही छोटी असते, दिवस हा मोठा असतो, त्यामुळे या ऋतूमध्ये सगळ्यांना दिवसा झोपलं तर चालू शकतं. ग्रीष्म ऋतू म्हणजेच उन्हाळ्यामध्ये सगळ्यांना झोपलं तर चालू शकतं. पण या सगळ्याला एक अपवाद देखील सांगितलेला आहे. बहुमेधः कफः म्हणजेच काय, तर ज्यांच्यामध्ये मेधा आधीपासूनच जास्त आहे, ज्यांचं वजन हे जास्त आहे, पोटाचा घेर हा जास्त आहे, ज्यांच्यामध्ये कफ जास्त प्रमाणामध्ये आहे किंवा कफाचे विकार ज्यांना आहेत, जसं की डायबेटीस आहे किंवा ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, तर अशा व्यक्तीने उन्हाळ्यामध्ये देखील झोपू नये, त्यांच्यासाठी दिवसा झोपणं हे निषिद्ध सांगितलेले आहे. हा अपवाद देखील त्याच्या बरोबरीने सांगितलेला आहे. दिवसा झोपल्याने तुमचं वजन वाढतं का? बऱ्याच वेळेला काही व्यक्ती असतात त्या वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण त्या दिवसा मात्र झोपत असतात. तर अशा व्यक्तींमध्ये किंवा जे रोज त्यांना रोज झोपण्याची सवय आहे अशा व्यक्तींमध्ये वजनावर किंवा पोटाच्या घेरावर त्याचा काही परिणाम होतो का? तर अर्थातच मगाशीच आपण बघितलं की बहुमेधा कफा म्हणजे ज्यांच्यामध्ये मेधा पहिल्यापासूनच जास्त आहे, ज्यांच्यामध्ये चरबीचं प्रमाण जास्त आहे, वजन जास्त आहे, त्यांच्यासाठी दिवसाची झोप ही निषिद्ध सांगितलेली आहे. अशा व्यक्तींमध्ये हा मेद किंवा कफ आहे तो अजून जास्त वाढायला लागतो. विशेषतः तुम्ही दुपारी जेवल्यानंतर लगेचच अगदी रात्रीप्रमाणे गाढ जर झोपत असाल तर नक्कीच त्याचा परिणाम हा तुमच्या पोटाचा घेर वाढण्यावर किंवा तुमच्या वजन वाढीवर हा होत असतो. अगदी मॉडर्न सायन्समध्ये देखील सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये जेव्हा आपण काम करत असतो, आपलं काही ना काही काम हे चालू असतं, तेव्हा आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी ही चांगली असते, आपला मेटाबॉलिक रेट हा चांगला असतो. पण जेव्हा जेवल्यानंतर आपण लगेचच झोपतो त्यावेळेला आपला BMR आहे, बेसल मेटाबॉलिक रेट आहे, तो कमी होतो आणि त्यामुळे तुमचा परिणाम स्वरूप तुमचं वजन हे वाढायला लागतं. बरोबरीने तुमच्या पचनासंबंधीचे तुम्हाला विकार होऊ शकतात का? तर तुम्ही जेवल्यानंतर लगेचच अगदी गाढ झोपत असाल तर त्याच्या परिणामस्वरूप तुमचं डायजेशन आहे ते व्यवस्थित होत नाही. अशा व्यक्तींमध्ये बऱ्याच वेळेला पोट जड होणं, गॅसेसचा त्रास होणं, ॲसिडिटी होणं हे यांच्यामध्ये अगदी वारंवार दिसायला लागतं. पण याचं कारण हे आपली दिवसाची झोप आहे हे बऱ्याच वेळेला त्यांना माहिती नसतं. विशेषतः ज्या गृहिणी आहेत, गृहिणींना किंवा अगदी स्त्रियांना देखील पहाटे खूप लवकर उठावं लागतं, मुलांची शाळा असते किंवा जॉबला जाणारी माणसं असतात, त्यांचे डबे बनवून द्यायचे किंवा पाणी भरणं म्हणा, काही ना कारणाने त्यांना पहाटे लवकर उठावं लागतं. सगळी माणसं जरी गेली तरी त्यांची कामं ही चालूच असतात. मग अशा वेळेला शेवटी अगदी दुपारच्या वेळेला त्यांना थोडासा निवांतपणा मिळतो आणि जेवल्यानंतर सकाळी लवकर खूप उठल्यामुळे त्यांना लगेचच झोप लागून जाते. मग अशा वेळेला अशा स्त्रियांना पोटाचा घेर वाढणं किंवा वारंवार ॲसिडिटी किंवा पचनाच्या तक्रारी त्यांना होणं हे त्यांच्यामध्ये अगदी आपल्याला आवर्जून दिसायला मिळतं.
मग या दुपारी झोपण्याचे आपल्यावर काय परिणाम होतात? तर आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे, रात्रौ जागरणम वृक्षम, म्हणजेच काय, जर तुमचे काही कारणामुळे जर तुमचं रात्री जागरण होत असेल तर अशा वेळेला शरीरामध्ये वृक्षगुण वाढायला लागतो, वातदोषा वाढायला लागतो. म्हणून अशा व्यक्तींमध्ये की ज्यांचं काम असं आहे की त्यांना सतत रात्री जागावंच लागतं किंवा ज्यांना रात्री जागरण करून काम करायची सवय आहे, तर अशा व्यक्तींमध्ये वृक्षगुण वाढायला लागतो आणि त्यामुळे अशा व्यक्तींना कॉन्स्टिपेशनच्या तक्रारी, अंग दुखणं, थकल्यासारखं वाटणं, उत्साह नसणं, त्याचबरोबर हार्मोनल इम्बॅलन्स संबंधीचे जे आजार आहेत ते या व्यक्तींमध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतात. दिवा स्वप्नम स्निग्धम, म्हणजे ज्यांना दिवसा झोपण्याची सवय आहे अशा व्यक्तीमध्ये स्निग्धगुण वाढतो, कफदोष त्यांच्यामध्ये वाढायला लागतो आणि परिणामस्वरूप अशा व्यक्तींमध्ये मेदवृद्धी होणे, वजन वाढणे किंवा कफाच्या जे आजार आहेत ते त्यांच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसायला लागतात. मग जर आपल्याला दिवसा झोपण्याची अगदी सवय लागून गेलेली असेल, दिवसा झोपल्याशिवाय आपल्याला करमत नसेल किंवा दिवसा झोपायचं तर आहे पण आपल्याला वजन नाही वाढलं पाहिजे किंवा पचनाच्या तक्रारी नाही झाल्या पाहिजेत, तर यासाठी आपण काय करू शकतो त्याचं उत्तर देखील आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. तर यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगते की ज्यामुळे तुम्ही दिवसा थोडीशी झोप देखील घेऊ शकता आणि तुम्हाला त्याचा त्रास देखील होणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की अशा व्यक्ती आहेत की ज्यांचं काम हे रात्रीचं असतं, त्यांना रात्री जागरण करून काम करावं लागतं, परिणामस्वरूप त्यांना दिवसा झोपणं हे आलंच. तर अशा व्यक्तींनी कशा पद्धतीने झोपलं पाहिजे, तर यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे अर्धम प्रातः स्वप्यात अभुक्तवान, म्हणजेच काय, तुमचं रात्री जेवढा वेळ जागरण झालेलं आहे त्याच्या अर्धा वेळ, म्हणजे रात्री तुमचं 4-5 तास जर जागरण झालेलं असेल तर सकाळी तुम्ही 2 तास झोपू शकता, पण ते कधी स्वप्यात अभुक्तवान म्हणजे दुपारी जेवणाच्या अगोदर तुम्ही तुमची झोप आहे ती पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमचं जेवण करा, जेणेकरून तुम्हाला त्रास हा होणार नाही. आता बघूयात की अशा व्यक्ती की ज्यांना दुपारी रोज झोपायची सवय आहे, त्यांना दुपारी अगदी रोज झोपावंच लागतं पण त्यांना त्रास तर नाही झाला पाहिजे, तर यासाठी कोणत्या टिप्स आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदी पहिली टीप आहे ती म्हणजे कधी झोपायचं. तर तुमची दुपारची झोप आणि तुमचं दुपारचं जेवण यामध्ये किमान दीड ते 2 तासाचं अंतर हे असलं पाहिजे. तुम्ही दुपारी जेवल्या जेवल्या लगेचच झोपणं हे टाळलं पाहिजे. दुपारचं जेवण झाल्यानंतर तुम्ही काही ना काही फिजिकल ॲक्टिव्हिटीही करा, म्हणजे अगदीच तुम्हाला व्यायाम करण्याची गरज नाही, पण तुम्ही शतपावली करू शकता किंवा तुमची 1-2 कामं जी तुम्ही अगोदर करणार होता ती जेवल्यानंतर करण्यासाठी ठेवू शकता की ज्यामुळे तुम्हाला लगेचच झोपायला तुम्हाला लागू नये. जर दुसरं आहे की किती वेळ झोपायचं, तर तुम्हाला रात्रीसारखं गाढ झोपायचं नाहीये, तर तुम्हाला एक 20 ते 30 मिनिटाचा, जास्तीत जास्त 30 मिनिटाचा power nap तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही अगदी छान 20 ते 30 मिनिटं छान शांत झोपलात तरी देखील तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुम्हाला त्रास होणार नाही.
याबरोबरीनेच आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही बसल्या बसल्या किंवा अगदी रिक्लाइन पोझिशनमध्ये, म्हणजे आपण जी आराम खुर्ची म्हणतो की त्या पद्धतीने देखील तुम्ही झोपू शकता, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. विशेषतः ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा जे ऑलरेडी त्यांचं वजन जास्त आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, डायबेटीस आहे, अशा व्यक्तींनी असं बसल्या बसल्या किंवा रिक्लायनिंग पोझिशनमध्ये झोपणं हे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. कारण ही जी पद्धत आहे ते आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे अरुक्षम अनभिसंधी आहे, म्हणजेच काही शरीरामध्ये रुक्षता देखील वाढवत नाही आणि तुमचा स्निग्धपणा देखील वाढवत नाही. त्यामुळे तुम्ही रिक्लायनिंग पोझिशनमध्ये किंवा बसल्या बसल्या जे आपण power nap घेतो ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. अगदी मॉडर्न सायन्समध्ये देखील सांगितलेलं आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीने दुपारी एक 15 ते 20 मिनिटाचा power nap घेतला तर त्यामुळे तुमचा मूड चांगला होतो, तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहता आणि तुमचं ब्रेन देखील हा ॲक्टिव्ह राहतो. बरेच जण म्हणतील आम्ही दुपारी झोपत नाही, आम्ही फक्त पाठ टेकतो, आम्ही थोडंसं पडतो. पण तुम्हाला जरी पडायचं जरी असेल तरी त्यासाठी तुम्हाला 1.5 तासाचं अंतरमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही जरी पाठ जरी टेकली तरी ते तुमच्यासाठी चालू शकतं. तर दुपारी झोपण्याची सवय असेल तर ती तुम्हाला त्रासदायक ठरू नये हे ह्यासाठी सांगितलेल्या टिप्स आहेत. जर तुम्हाला त्या गरजेच्या वाटल्या असतील तर तुमच्या नातेवाईकांना ह्या नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.